भुजबळांची बोलती अशीच बंद झाली नव्हती. जरांगेंविरुद्ध ताकद लावून पैसा ओतून सुद्धा बरोबरी करता येत नव्हती. भुजबळांनी दोन पावलं मागं येणं पसंत केलं. अंदाज लावा, जरांगेंनी जाम किती केलं असेल. तारखांवर तारखा पडल्या. वाटलं होतं जरांगेंचे अण्णा हजारे होत आहेत की काय. जरांगेंचं लेटेस्ट स्टेटस पाहून वाटतंय नाही यावेळी सरकारला जरांगेंना हलक्यात घेऊन जमणार नाही. नेमकं घडलंय का? मनोज जरांगे पाटलांचं ज्या दिवसापासून उपोषण सुरू झालं होतं तर आजच्या तारखेपर्यंत जरांगे नावाचं व्यक्तिमत्व दिवसेंदिवस मोठं होत चाललंय. आता याच आंदोलनानं अवाढव्य असं रूप घेतलेलं आहे. अंतरवाली सराटीमध्ये जर पोलिसांकडून लाठीचार्ज होत नव्हता तर आज मनोज जरांगे पाटील मुंबई बंद करण्याची ताकद ठेवतच नव्हते. मनोज जरांगे पाटलांनी त्या दिवसापासून ठरवलं, जरांगेंचं सोडा, पण अंतरवाली सराटीतील लोकांनी मनोज जरांगे पाटलांना साथ दिली आणि उभा महाराष्ट्र त्या पाठोपाठ त्यांच्या पाठीशी उभा राहिला. मनोज जरांगे पाटलांनी सांगितलंय, मुंबईमध्ये 3 करोडच्या खाली एक जरी मराठा घुसला किंवा एक जरी मराठा कमी असला तरी मी माझं नाव बदलेल. इतका आत्मविश्वास घेऊन मुंबईकडे कूच करण्याची ताकद मनोज जरांगे पाटील ठेवतायत ते मराठा समाजाच्या विश्वासावरती. मनोज जरांगे पाटलांनी अगोदर काय केलं तर अगोदर पेरणी स्ट्रॉंग केली. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचे टप्पे आधीच पडलेले होते. या टप्प्यांमध्ये संपूर्ण महाराष्ट्र दौरा त्यांनी हाती घेतला होता. प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात आणि वाटेल त्या ठिकाणी गावामध्ये जाऊन सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी अगोदर अंदाज घेतला की आपल्या मागे पब्लिक किती आहे. आणि ज्यावेळी या पब्लिकचा आकडा लक्षात आला त्यावेळी मनोज जरांगे पाटलांना समजलं, एवढी जर पब्लिक आपल्या मागे असेल तर आपण सरकार सुद्धा उलथवून टाकू शकतो. आणि त्यामुळेच मनोज जरांगे पाटलांच्या केसालाही धक्का लावण्याची हिंमत सरकारकडून होत नाहीये. एकंदरीत बघितलं तर एखादं आंदोलन जर मोठं होत असेल तर त्या आंदोलनाला मॅनेज करण्याचा प्रयत्न केला जातो. एखाद्या व्यक्तीमुळे जर हे आंदोलन मोठे होत असेल तर त्या व्यक्तीचे उनीधुनी काढली जातात, न्हायाचे उकांडे उकरून बघितले जातात, त्यामध्ये काही सापडतंय की काय. पण नाही, हाताशी मनोज जरांगे पाटलांच्या मागे काहीच येत नाही आणि त्यामुळेच खरी सरकारची कोंडी होऊन बसली. आता टार्गेट आहे मुंबई. तारखांवर तारखा तर पडलेल्या आहे. आतापर्यंत मनोज जरांगे पाटलांनी सरकारला वेगवेगळी तारीख दिली. सरकारने वेळ वाढून मागितला तर मनोज जरांगे पाटील तो वेळही द्यायला तयार होते. एकंदरीत बघितलं तर मनोज जरांगे पाटील आपल्या प्रत्येक स्टेटमेंटमध्ये सांगतात की ही तारीख संपल्यानंतर एक तासही वाढून भेटणार नाही, एक सेकंदही वाढून भेटणार नाही. पण प्रॅक्टिकली बघितलं तर मनोज जरांगे पाटलांनी सरकारला वेळ वाढवून दिला होता आणि त्यामुळेच मनोज जरांगे पाटलांचा अण्णा हजारे होतो की काय असे देखील एक प्रकारची चर्चा सुरू झाली होती. पण एकंदरीत आता 20 जानेवारीचा जर रोड मॅप बघितला आणि जरांगेंनी तयार केलेला मॅप जर बघितला आणि त्याच मॅपनुसार जर मुंबईवरती कूच केली तर मात्र सरकारची नाकी न होणार आहे. मुंबईचं नाक जर बंद झालं तर महाराष्ट्रातील अर्थव्यवस्था ढासळू शकते. एवढंच काय तर देश पातळीवर सुद्धा मनोज जरांगे पाटलांचं नाव आणखी मोठं होऊ शकतं. यामध्ये आरक्षण मिळेल की नाही माहीत नाही.
पण 2024ला जेवढं काही सत्तेमध्ये येण्यासाठी सेटलमेंट देवेंद्र फडणवीसांनी, एकनाथ शिंदेंनी किंवा अजित पवारांनी केलंय, दोन दोन तीन तीन पक्ष फोडलेत, हे सगळं केलंय ते म्हणजे 2024ला एखादी सत्ता मिळवण्यासाठी. या सगळ्या गोष्टींवरती जरांगे पाटलांचं एक आंदोलन पाणी फिरू शकतं एवढी सुद्धा जी आहे ती माहिती एकनाथ शिंदेपर्यंत आहे. आणि त्यामुळेच काही जरी झालं तरी आता जरांगेंना हलक्यात घेऊन जमणार नाही, कारण जरांगे खूप लांबची फिल्डिंग लावून मैदानात आलेत. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. माझ्या मुद्द्यांशी तुम्ही सहमत आहात का? कमेंट करा आणि अशाच पॉलिटिकल व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.